केस गळणे, केस पांढरे होणे, केसांमध्ये कोंडा होणे या गोष्टी तुम्ही कशा थांबवाल? एक तेल जे तुमच्या या सर्व समस्या दूर करेल. हे तेल इतकं प्रभावी आहे की तुम्ही त्याचा योग्य पद्धतीने वापर केलात तर थोड्याच दिवसात तुमचे केस गळण्याचे थांबतील, पांढरे केस काळे होण्यास सुरुवात होईल आणि केस तुमचे मजबूत होतील. आता हे तेल कसं तयार करायचं हे तुम्हाला मी सांगतो. त्यासाठी साहित्य आपल्याला लागणार आहे 4 पूर्ण सुकलेले कांदे ज्यांचा रंग अतिशय तांबूस असतो आणि 2 अर्धा लिटर तिळाचं तेल जे फक्त आणि फक्त लाकडी घाण्यातून तयार केलेलं असेल, जे बाजारातील विकत्रीचं तेल नसेल. आता आपण ते चारही कांदे एकदम बारीक कापून घेऊयात. गॅसवर लोखंडी कढई ठेवूयात. कढई थोडीशी गरम झाल्यानंतर त्यात अर्धा लिटर तिळाचं तेल टाकूयात. तेल थोडंसं गरम झाल्यावर गॅस मंद करा. आता यात कापलेला कांदा टाका. आता कांद्याला मंद गॅसवर 20 मिनिट तेलात शिजवा. कांदा करपू नये म्हणून त्याला हलवत राहा. 20 मिनिटानंतर कांदा तेलात मिक्स झाला असेल आणि तेलाचा रंग पूर्ण काळा असेल. आता या तेलाला 4 तास झाकून ठेवा. 4 तासानंतर थंड झालेलं तेल गाळून बॉटलमध्ये भरून ठेवा. बाकी गाळून घेतलेला कचरा फेकून द्या. हे तेल तुम्ही 6 महिन्यापर्यंत वापरू शकता. तेलाला थोडासा कांद्याचा वास येऊ शकतो, पण तो जर नको असेल तर तेल उकळवताना त्यात कढीपत्ता देखील टाका, जेणेकरून त्याचा फ्रेग्रन्स चांगला असेल. तसेच तिळाच्या तेलाऐवजी तुम्ही लाकडी घाण्यातील नारळाचं तेलसुद्धा वापरू शकता. वापर कसा करायचा या तेलाचा, तर सकाळी अंघोळ केल्यानंतर टाळूवर आणि केसांवर तुम्ही तेल लावा आणि 2 रात्री झोपताना हलक्या हाताने तुम्ही मसाज करा आणि सकाळी होममेड शॅम्पूने तुम्ही ते केस धुवून घ्या. आता तुमच्या मनातील काही प्रश्न आणि उत्तरं आपण पाहूयात. आता यात आपण कांदाच का वापरला? कारण कांद्यामध्ये सल्फर खूप जास्त प्रमाणात असतं, जे केस गळणं थांबवून केस काळे करण्यासाठी मदत करतं. आपण तिळाचं तेल का वापरलं? कारण हे तेल टाळूच्या नसानसात प्रवेश करतं. तिळाचं तेल अँटीफंगल आणि अँटीबॅक्टेरियल आहे, ज्याने कोंड्याची समस्या निर्माण होत नाही. तेल गरम करण्यासाठी आपण लोखंडी कढई वापरली, कारण लोखंडी कढईत बनवलेलं तेल केस काळं करण्यासाठी फार मदत करतं आणि यातील आयरनचे गुणधर्म त्या तेलामध्ये जातात.